महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील lonavala च्या पूर्वेला साधारणतः 25 किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे ३०५० फूट उंच आहे. मुळशी धरणाच्या पश्चिमेकडे एक मावळ आहे, त्याचे नाव आहे कोरबारस मावळ. कोरी हे कोळ्यांच्या पोटजातीचे नाव. या कोरी लोकांचा गड म्हणजे तो korigad. या मावळ प्रांतात korigad आणि घनगड हे किल्ले येतात. lonavala आणि पाली यांच्यामध्ये असणाऱ्या सवासनी घाटाच्या माथ्यावर korigad आहे. हा किल्ला प्रसिद्ध आहे त्याच्या सध्याच्या स्थितीला असलेल्या अखंड तटबंदीमुळे. या किल्ल्याला korigad आणि कोराईगड या नावानेही ओळखतात. तर या गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेठ शहापूर या गावामुळे या किल्ल्याला शहागड या नावानेही ओळखतात.
नमस्कार मंडळी, हवा जाम बेकार सुटली मागाशी, तुम्ही थोडा थोडा व्ह्यू बघितला. सो फॉग भरपूर आहे आणि तिकडे सोहमची मस्ती चालू आहे. आपण आलो आहे कोरीगडच्या पायथ्याशी. तर आता सगळे रेडी होत आहेत. माझा जरा टाईम झाला, ये ना आता.
काय नाही बाबा,
तर मग बाकीचे पटाट आवडत आहे. lonavala साईडने आपण त्या साईडने येतो, तर त्याच्याच साईडने पार्किंग आपण तिकडे केलेली आहे. पर बाईक 50 रुपये, फोर व्हीलरचे 100 रुपये. तर ही साईडनी वाट चाले, तर ह्या साईडने जायचं आहे. थंडी वाजते त्याच्यामुळं थोडी बोबडी वळते, समजून घ्या.
मी जाणार नाही तशी.
ए अडकशील ये, इकडून ये.
नाही बाई.
अरे इकडून ये.
अरे एकदम इझी आहे.
सोम जमतोय का?
सुरुवातीलाच आपल्याला अशी वाट भेटलेली आहे, पूर्ण चिखल असं आहे. तर पावसाळ्यात येत आहे, थोडं जपून या. ते बघा सोहम घसरा लागला. हळूहळू जपून,
मी चालला पहिला. कोण बोलला ते?
थांब थांब थांब, आरामात ये, थांब हात दे. जपून या मित्रांनो, घसरा लागलेत. इथं गडावरचे नियम लिहिलेले आहेत, तर येत आहे नीट या.
तू स्वतःच एक कचरा.
10,000 रुपये दंड आहे, ठीक आहे. नियम व्हिडिओ पॉज करून वाचा, त्याच्यानंतरच गडावर या. तर आपल्यामध्ये आता लास्ट टाईमच्या लास्टच्या व्हिडिओमध्ये आशिष, श्रुती कळसुबाईला होते, त्याच्या आधीच्या ह्याच्यात आणि तो विकी आणि आपल्या आधीचे जुने मित्र म्हणजे सोहम आणि दादा, ते तर तुम्हाला माहीतच आहेत. एक नवीन मेंबर आहे प्रफुल, हाय.
आता तो कधीपासून मला सांगतोय की trek ला जायचंय, ने ने नेत नाही तू, नेत नाही. तर सगळे गाड्याच फुल असतात तर काय बोलणार. ह्यावेळेस एक जागा खाली होती, <laughs> ह्यावेळेस जागा खाली होती, त्याला बोललो मी.
Seat book, seat book.
तो येऊन तो ऑफिसमध्ये थांबला. नंतर हे सगळे एकत्र आले आणि मग सगळे भेटून आपण trek ला आलो. मस्तपैकी वाट बघा ना कशी, आजूबाजूला पूर्ण घनदाट हिरवळ, त्याच्यामधून. बोल सोम, काय सांगणार?
काय सांगू, खूप मजा येते आजकाल.
जरा जरा जोरात.
जोरात कसं काय बोलत नाही, असं काय रेकॉर्ड करू नको, मला आवाज येत नाही. लांबून काढ,
मगाशी जाम बोलत होतास ना,
लांबून काढ, लांबून जे काय काढायचं नाही बरोबर.
बोल ना.
माझ्या त्या गालावरच्या फोडा दिसतील.
<laughs> कॅमेरा समोर आला की बोलावं नाही वाटत रे, काय तुझ्यासारखी सवय नाही आम्हाला.
आपण ह्या वाटेने येतो, त्या वाटे आल्यानंतर हे बघा इथं कोपऱ्यात बघा इथं लिहिलेलं आहे गडाकडे, तर ह्या साईडने रस्ता आहे, कारण वरतून पण एक वाट येते, सो आपण भटकू शकतो. सो जागोजागी काही काही ठिकाणी आधी बघा, जिथं दोन दोन वाटा असतील तिथं एक काही ठिकाणी रिबीन लावले असतील किंवा असं लिहिलेलं असेल. हे बघा इथं पण सुद्धा लिहिलेलं आहे की korigad किल्ल्याकडे ह्या दिशेने. सध्या धुकं थोडं उघडलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्पष्ट दिसतंय, पण काही वेळा धुकं जास्त असल्या कारणामुळे दिसू शकत, तर वाट चुकू शकता आणि तुम्ही भटकू शकता. आपण त्याच वाटेने आलो, तिथून वरती रस्ता होत म्हणजे खालून होता, असं फिरून त्याच्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला इकडून पण एक वाट जाते आणि इकडून जाते. तर गड ह्या साईडला आहे, वरच्या दिशेला आहे, ठीक आहे. तर आपल्याला वरच्या दिशेने जायचं आहे. आता तिकडची वाट ही निमुळती असेल, छोटीवाली असेल, मोठ्या प्रकारे वाट आहे ही.
तुमचे पाय हर टाइम मलाच घे.
श्रुती 10 मिनिटं झालेत.
अरे मग तुम्ही एवढे मोठे लंबू लंबू एवढे मोठे मोठे पाय टाकताय.
कोण लंबू इथं, कोण लंबू नाही.
हाय ना हा तुझा भाव, ते पुढचे दोघं, फक्त आशिष आणि मी वाटतं सेम आहे. आणि तू आणि तो. आज मला ट्रोल होणार आहे इकडे मी.
अजून 15 मिनिटानंतर श्रुतीची रिॲक्शन बघूया आपण. दिशेने जसं आलो आपण वरती आलो, तिथं छोटं दुकान आहे, सध्या बंद येते. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर दोन पायवाट आहेत. तर आता राईट साईडची पायवाट का, कारण गड बघा धुक्यामध्ये पण समोर दिसतोय, सो आपण त्याच साईडने जाऊया. चला पटापट, मी एकटाच राहिलो मागं. आणि धुक्यामध्ये ना गड असा पूर्णच्या पूर्ण असा हरवलाय ना, काय भारी वाटतंय. पाऊस पडून गेलाय तर पाणी बघा कसं येतंय आणि मध्ये मध्ये चिखल आहे.
कोरीगडला जाण्यासाठी lonavala त यावे. येथून आंबेवणे, भांबुर्डे किंवा आंबिवलीकडे जाणारी बस पकडावी. भुशी धरणाच्या पुढे 16 किमी अंतरावर पेठ शहापूर गावात उतरावे. या गावातून सरळ जाणारी पायवाट ही आपल्याला पायऱ्यांपाशी घेऊन जाते. पायऱ्यांच्या सहाऱ्याने पाऊण तास आपण गडावर पोहोचतो.
गड धुक्यामध्ये पूर्ण गुडूप झालेला आहे. जागी झेंडे वगैरे असं लावलेलं आहे छोटा, आणि इथं मंदिर आतमध्ये थोडं तुम्हाला दाखवतो मी. सो हा एक मिनिट थांब, इथं मंदिर आहे. हे बघा, ह्या वाटेने पुढं आल्यानंतर इथं झाडावर एक खून केलेली आहे, म्हणजे बाण येतो त्या दिशेला. सो ह्या दिशेने पुढे जायचा. आता तो रस्ता तिकडून कुठून आला I don't know. इथून वरती आहे आणि इथून गडाकडे जायला पायऱ्या आहेत प्रॉपर. आणि इथं पुन्हा सूचना फलक लावलेला आहे, ठीक आहे. गडावर फिरायचे नियम, कुठल्याही प्रकारचा कचरा, दारू, सिगरेट पिऊ नये, पायरीवर विनाकारण गर्दी करू नये आणि खास करून तलाव, टाके पाण्यात पोहण्यासाठी उतरू नये. सो काळजी घ्या, कारण जर चुकून असं करताना गडप्रेमींना दिसलं तर मग तुमची हालत काय होऊ शकते ते
आधीच गडाच्या पायथ्याशी पोचायला उशीर झालेला आणि मग त्यात पाऊस थांबलाय, तर मग कसलाही वेळ न घालवता पटापट आम्ही गड चढण्यास सुरुवात केली.
ना थोडं जपून, कारण पायरीच्या जागी तुम्ही थांबसाल आणि इथून पाणी येते जोरात, तर वरतून दगडं पडायची भीती आहे, तर जास्त थांबू नका, सरळ गडाकडे प्रस्थान व्हा. आता तुम्हाला दिसत असेल इथून थोडंसं जसं पुढं गेलं ना तिथून पाणी पडतंय, म्हणजे आपण जे रीलमध्ये बघतो, व्हिडिओमध्ये बघतो ते दृश्य पुढे. धुकं बघा
हा,
तिथं, I think तो तिथं डॅम आहे छोटा.
अँबिवली.
बोल,
अँबिवली, अँबिवली.
आंबिवली डॅम, आंबिवली व्हॅली, हां आंबिवली सिटी.
नाही, सिटी. हा.
इथून वरती ते पाण्याचं म्हणजे इथून चालत वरती जायचं. इथं गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बाप्पा आपल्याला नेहमी सगळ्या ठिकाणी दिसतो, तो नेहमी सगळीकडे असतोच. आणि त्याच्याच बाजूला आहे बघा इथं गुफा आहे, म्हणजे जर इमर्जन्सीमध्ये जास्त पाऊस वगैरे आला किंवा काय तर आपण इथं थांबू शकतो. अरे अरे कोण हा, हा कोण तो, कोण तो? सगळ्यांचे फोटो व्हिडिओ काढून झालेले आहेत. पाऊस पडल्यामुळे आपल्याला हे दृश्य बघायला, अनुभवायला भेटलेलं आहे. तर त्याचा तुर्तासचा आनंद घेऊन पुढे वाटचाल करूया.
मजा आली कारण पायऱ्या बघा आणि त्याच्यामधून ना हे जे चालायला मजा येते ना, भारी आहे. का इथून ही एक वाट जाते, तर ही वाट नक्की कसली आहे, तर इथे सुद्धा एक छोटी पाण्याची गुहा आहे. पाण्याची गुहा या टाका म्हणते. सध्या ते भरलेलं आहे कारण पाऊस कंटिन्यू पडतोय, त्याच्यामुळे ते भरलंय. त्याच्यानंतर ही एक वाट वरती जाते आणि त्यानंतर आता आपण ह्या वाटेने गडावरती जाऊया. इथे सुद्धा एक छोटी गुहा आहे. त्याचा तळ पण दिसतोय मला, लिटरली अंधारात पण दिसतोय बघा. थोडा खोल आहे पण ना पाणी एकदम नितळगार आहे, एकदम नितळगार.
अरे पाणी
हा,
पाणी आहे कुछ खतम पाणी.
म्हणजे आता गावाकडे
वीर वीर.
याला उपळा वगैरे म्हणतात. सो तसं असू शकतं, म्हणजे तसंच आहे ते. तिथून पण एक गुहा आहे. गुहा म्हणजे छोटीच म्हणतात. हां, इथून आतमध्ये खोली वगैरे. आता अंधार आहे. आपण अशा चांगल्या टायमाला आलोय ना की आपल्याला पूर्ण बघा, पूर्ण पायऱ्यांवर पूर्णच्या पूर्ण पाणी दिसतंय. आणि हे सुख, ही मजा ही शब्दात नाही सांगता येत. म्हणजे जेवढं बोलू तेवढं शब्द कमी आहेत, अपुरे आहेत. नंतर आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम इथं गणेश दरवाजा लागलेला आहे. गणेश दरवाजाचं काम असं म्हणजे अजूनही तो पूर्णच्या पूर्ण शाबूत आहे. त्याच्यानंतर त्यांनी आता इथं हे बघा दरवाजा एकदम चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे. थोडी अशी भयान शांतता झाली, मला राजमाचीची आठवण आली. त्याच दरवाजातून असं बाहेर आलो आणि आता हे बघा इथून वरती जायला रस्ता आहे, त्या साईडला पण आहे. इथं एक छोटीशी देवडी आहे जिथं पहारेकऱ्यांना विश्रांतीसाठी जागा आहे. इकडे देखील एक पाण्याचा टाका आहे छोटासा.
इथे कोरीगडाबद्दल माहिती लिहिलेली होती, ती वाचून आम्ही पुढे वाटचाल केली.
गडावर तर आलोय पण धुकं एवढ्या प्रचंड प्रमाणात आहे. इथे काही ठिकाणी बसायला जागा केलेली आहे.
काढूया कुठं आपण पण.
इथे तोफा आहेत आणि ते चांगल्या प्रकारे ठेवलेले आहेत. इथे नंदी आहे आणि आतमध्ये शंकराची पिंड आहे छोटीशी.
हे मंदिर आहे. मंदिराच्याच मागच्या बाजूला हा एक मोठा तलाव आहे. आता धुक्यामुळे तुम्हाला कितपत दिसतोय काय माहीत नाही. प्रचंड तलाव पूर्णच्या पूर्ण भरलेला आहे असा, तो आणखी सुद्धा भरेल की. आणि बाजूलाच आणखी एक तलाव आहे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. ही पवित्र जागा आहे, तर इथं उड्या मारणं किंवा पाण्यात पाय टाकून बसणं असं करू नका. पाणी बघा, पाणी बघा किती जोरात चाललंय आणि धुकं जरा उघडतंय, भारी वाटतंय. हवा एवढी भारी सुटली ना, काय सांगू. धुकं तर उघडत चाललेला, थोडा पाऊस नसता तर मजा आली असती, पण पाऊस येतोय तर आता नक्की भिजायचं का कुठं लपायचं, कारण मंदिर इथंच आहे.
याला पकडा.
ह्याच्यापेक्षा याला पकडा.
गडावर येत आहे जरा खात पीत जरा वजन घेऊन या, नाही तर हवेने उडसाल.
घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा काना वाटत होता, आडवा काना वाटत होता. घागर घेऊन पाणी अशी जाता, आडवा काना वाटत होता, आडवा काना वाटत होता.
हो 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 हो, सेम तोरणा, आपण जसं तोरणाला गेलेलो जसं धुका सुटलेला, एवढं भारी वाटतंय ना.
बस यह फॉग नहीं रहता ना तो क्या लगता था।
ही मजा, हा अनुभव खूप भारी आहे. जे आपल्याला खाली पायऱ्यांवरती जे पाणी दिसतंय, म्हणजे जे धबधबा तयार झालेला आहे, तर तो तलाव भरलेला आहे आणि तो भरल्यामुळं ते बघा तिथून पाणी येतंय, तिथून पाणी येऊन ते सगळं इथून तसं वाहत आल्यानंतर हे इकडून खाली जातंय आणि ह्या दिशेने जाऊन ते पाणी इथून असं खाली जातंय, तसा तो धबधबा तयार झालेला आहे. हवा एवढा जोरात आलेली आहे की मला पण मागं येतंय. तुम्ही झाडं बघू शकता. आमचा रेनकोट उडाला.
इकडे मस्त, इथे मस्त व्ह्यू आहे ना.
मस्त व्ह्यू ना, हवा जोरात आली आहे बघ. ते तुम्हाला पाणी दिसतंय का मित्रांनो? पाणी ते बघा, तुम्हाला बोललो ना तलावातून पाणी येतंय, ते तिथून बघा, तिथून ते तसं खाली जात आहे आणि तसंच ते पुढे चाललंय. ते धुकं बघा किती प्रचंड प्रमाणात आलंय बघा. तोरणाला आपण होतो त्याच्या दुप्पट प्रमाणात हवा इथं जोरात चालू आहे, कारण ना लिटरली आम्हाला हवा एवढं जोरात आहे की आम्हाला खाली बसावं लागतंय.
इथं थोडंसंच वरती आल्यानंतर आपल्याला इथं तोफ, म्हणजे त्यांनी एक चांगल्या प्रकारे तोफ ठेवलेली आहे इथं, त्याला सहारा दिलाय. इथं थोडं खाली आहे की जेणेकरून तोफ सरकणार नाही. महादेवाच्या मंदिराकडून तिकडून एक तशी ती पायवाट येते, आपण असे त्या साईडने फिरून तसे आलोय. कोराई माताचं मंदिर आहे इथे. इथे कोराई माताचं मंदिर आहे. वरती इथं दोन हत्ती आहेत. ती कोराई माता आहे. मंदिर असं मोठं आहे, तर इथे बसायला वगैरे जागा चांगली आहे. हे बघा, आतमध्ये कोराई माता आहे. आता मस्तपैकी पडलो असतो, कारण ना हे बघा इथं शेवाळ आहे खूप, तर थोडं जपूनच काय काय ठिकाणी इथं पडलेलं आहे. हा आजूबाजूचा परिसर आता इथून I think ना इथून डायरेक्ट खाली असेल थोडं. तर सोहम, काय म्हणणं आहे, हरिश्चंद्र गडावरती आपण मॅगी बनवलेली.
आता इथे आपण चहा बनवतोय आणि चहा बनवण्यासाठी आपण खूप लांबून माणूस बनवला, कुर्ल्यावरनं, श्रुती शिंदे.
कुठल्या जाते? कुठल्या जाते?
बघू आता आज ही कसा चहा बनवते.
चहा कोणी बनवला?
मी.
हां, चहा पावडर कुठे?
पत्ती टाकायचे आधी, साखरेला उकडी वगैरे.
पाण्याला उकळे होते.
साखरेच्या पाण्याला बोलली मी.
चहा पिऊन झालेलं आहे. <laughs> बाहेर पाऊस पडतोय, वातावरण असं उघडलंय ना, तर भारी वाटतंय एकदम, कारण पूर्ण समोरचं सगळं पूर्ण दिसतंय. तर ड्रोन उडवायचं आहे पण पाऊस पडतोय. ठीक आहे, तोपर्यंत पाऊस पडतोय तोपर्यंत इथं आराम करूया थोडा. आपलं मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे, चहा पण पिऊन झाला.
बऱ्यापैकी धुकं हे झालेत ना.
हां, धुकं बऱ्यापैकी कमी झाले, पण ते वाऱ्यामुळे येत आहे. धुकं अजून काय कमी व्हायचं, कमी होतंय, लगेच वाढतंय. तर मग बघू आता, अजून बाकी आपण गड फिरायचा बाकी आहे, तो पण फिरू. तोपर्यंत जर धुकं कमी झालं
नाही तर.
तर ड्रोन शॉट भेटतील. इथे काहीतरी विशेष वास्तू होती ह्या साईडला देखील, पण आता पडझड झालेली आहे, त्याच्यामुळे काय समजू येत नाही नक्की काय वास्तू होती. आणि गवत वगैरे वाढलेलं आहे. इथली तटबंदी अजून चांगल्या प्रकारे शाबूत आहे. हे बघा, हे उघडलं बा, बघा कसलं भारी वाटतं बघा. मध्ये मध्ये असं उघडतंय ना, तर खूप भारी दिसतंय दृश्य. थोडीशी नैराश्य वाटते, कारण धुकाने पाऊस काय कमी व्हायचं नाव नाही घेते. हा बघा तलाव, आपण त्या साईडने बघितलं, आता आपण ह्या साईडने चाललोय. त्याची तटबंदी वगैरे नीट शाबूत आहे. गडावरचं काय धुकं कमी व्हायचं नाव नाही घेते. पाऊस पण रिमझिम रिमझिम चालू आहे आणि धुकं पण मध्ये कमी होते, मध्ये जास्त येते. तर मग आपला गड पूर्ण फिरून झालेला आहे. मग आता आपण परतीच्या वाटेकडे लागूया. बघू आता खाली गेल्यानंतर जर धुकं उघडल्यासारखं वाटलं, चांगलं वाटलं तर मग ड्रोनवरती पाठवूया, नाहीतर मग बरं झालं आपण लवकर आलो, कारण आता पण गड उतार करताना गडावरती गर्दी खूप वाढलेली आहे आणि आता सुद्धा गडावरती चाललेत तर त्याची गर्दी खूप वाढलेली आहे.
आता तू आता मला वाटलं अरे नाही. नहीं नहीं, उन्होंने आएंगे.
मग आपण लवकर येऊन गड एक्सप्लोअर केला ते बरं आहे. पण आता बघा, आता ती चालायला यायला नीट जागा नाही आहे, म्हणजे आहे पण ती गर्दी बघा. आणि ह्याच्यात जर अजून जोरात पाऊस पडला तर मग काय खरं नाही.
काय करू राहिले?
तर मंडळी, गडावर जाताय एक विशेष काळजी घ्या. वरती जे तलाव आहे त्याच्या पाण्यात उतरण्याचा चुकूनही प्रयत्न करू नका आणि तुम्हाला कोण दिसलं असेल त्या पाण्यात उतरलेलं तर त्यांना कृपया करून बाहेर येण्यास सांगा. आम्हाला काही पावसाळी बेडकं दिसली जे त्या पाण्यात उतरून फोटो काढत होते, तर त्यांना आम्ही चांगल्या भाषेत एक सांगितलं की हे राजांचे gadkille आहेत, ही पवित्र भूमी आहे, तुमची हे पिकनिक स्पॉट नाही आहेत, तर त्याचं पावित्र्य राखा.
तर मंडळी, आम्ही गड उतार झालेलो आहोत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.